नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एकवीस January दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजच्या आवक आहे आठ ते नऊ लाईनी ट्रॅक्टरचे आहे आणि चार ते पाच लाईनी या पिकअपचे आहे. आज थोडी एक ते दीड लाईनीची आवक वाढ आहे. बघू सरासरी आजचा बाजारभाव काय चालतो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही बाजारभाव बघायला मिळेल, एक सरासरीचा अंदाज येऊन जाईल. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरचे निलाव चालू आहे. बघू ट्रॅक्टरमध्ये सरासरी काय बाजारभाव निघतो. नंतर आपण पिकअपचे पण व्हिडिओ टाकेले, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही बाजारभाव बघायला मिळेल. चला क्वालिटीनुसार बाजारभाव जाणून घेऊ. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, हा पण मीडियम साईजमध्येच कांदा आहे, मीडियम मिक्स कांदा आहे. काय गेला दादा? तेवीसशे बावीस. कुठला कांदा? उर्दूचा कांदा आहे, तेवीसशे बावीस. क्वालिटी बघू शकता, two thousand three hundred twenty two rupees. काय भाव गेला दादा?
दादा हा गेला अठ्ठावीसशे रुपये.
अठ्ठावीसशे रुपये जाईल. कुठला आहे कांदा?
कांदा उरला आहे.
उर्दूचा कांदा आहे, twenty two thousand eight hundred. Quality बघू शकता मित्रांनो, पंचावन्न प्लस कांदा आहे.
पासष्ट प्लस.
ठीक आहे. आणि बियाणं कोणतं आहे दादा याचं?
बियाणं आपलं घरगुती.
घरगुती बियाणं आहे, म्हणजे रेड चायना आहे का डबल पत्ती?
चायना आहे डबल.
ओके, चालेल, चला धन्यवाद.
कष्ट आहे त्याला तयार करायला, बेकार काय दांडे येतो.
ओके. हॅलो काका, आज तेराशे एक चोपडा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. खडक ओझर ना?
हो.
ओके. काय गेला माऊल्या? काय भाव गेला? बावीसशे, टू थाउजंड टू हंड्रेड. मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्येच आहे, थोडासा पांढरा मिक्स आहे कांदा. कुठला आहे दादा कांदा? गोल्टी काय गेली माऊली?
पंधराशे रुपये.
पंधराशे जायले, one thousand five hundred. Quality बघू शकता मित्रांनो, बारीक गोल्टी. कुठली काका गोल्टी? रेडगाव. ठीक. काय गेला माऊली हा? एकवीसशे एक्क्याण्णव रुपये. कुठला आहे कांदा? रेडगावचाच कांदा आहे, two thousand one hundred ninety one rupees. Quality बघू शकता, रेडगाव ना. काय गेला हो काका?
चोवीस एक्कावन्न.
चोवीसशे एक्कावन्न, two thousand four hundred fifty one, Redgaon. Okay, चालेल, चला. क्वालिटीमध्ये मित्रांनो कांदा चोवीसशे एक्क्याण्णव एक्कावन्न.
खुर्द काय नाव सांगा.
काय गेला हो दादा? एकवीसशे एकवीस, two thousand one hundred twenty one rupees. Quality medium size मध्ये. कुठला दादा कांदा? रेडगावचाच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. गोल्टी काय गेली माऊली? पंधराशे एक्क्याऐंशी, one thousand five hundred eighty one rupees. कुठली काका गोल्टी? उर्दूळची गोल्टी आहे. ठीक. हा मीडियम साईज मध्येच आहे मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय गेला माऊली हा?
तेवीसशे अकरा.
तेवीसशे अकरा, two thousand three hundred eleven rupees.
अकरा.
Quality बघू शकता, मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? मॉडी. काय गेला माऊली हा? हा twenty two thousand twenty two hundred. Quality बघू शकता. कुठला आहे कांदा? बावीसशे. ठीक.
एक हजार रुपये जायले. चोपडी खादे मित्रांनो. काय गेला? सत्तावीसशे तीस. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सत्तावीसशे तीस आहे. पंचावन्न साठ कांदा आहे, कातरणीचाच कांदा आहे. ठीक आहे. Two thousand seven hundred thirty rupees. Quality बघू शकता मित्रांनो. ओके, नारळीच ना? नाही, हे साधं आहे का? काय गेला माऊली? तेवीसशे बावन्न, two thousand three hundred fifty two rupees. Quality बघू शकता मित्रांनो, पंचेचाळीस पन्नास प्लस कांदा आहे. कुठला दादा कांदा? वर्दोळ. सुपर क्वालिटी मित्रांनो, रेड कलर मध्ये कांदे साईज आणि कलर बघू शकता, सुपर डार्क रेड. किती गेला कांदा? काय भाव गेला? अठ्ठावीसशे अकाउंट, two thousand eight hundred fifty one rupees. Quality बघू शकता मित्रांनो, सुपर डार्क. कुठला? कातरणी. गोल्टा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. ड्रायमध्ये गोल्टा, एक साईज गोल्टा आहे, क्वालिटी बघू शकता. काय गेला काका? बावीसशे. कुठला आहे गोल्टा? बेडचा आहे का? ठीक आहे, बावीसशे, two thousand two hundred. Quality बघू शकता मित्रांनो, गोल्टा साईज कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर रेड कलर मध्ये ड्राय माल एकदम. क्वालिटी बघू शकता, रा रेड कलर मध्ये. कुठला दादा कांदा?
गुरळ.
गुराळ्याचा आहे का? काय भाव गेला आज?
अठ्ठावीसशे बासष्ट.
अठ्ठावीसशे बासष्ट रुपये, two thousand eight hundred sixty two rupees.
बासष्ट.
क्वालिटीमध्ये मित्रांनो, गुराळ्याचा कांदा आहे, सुपर रेड कलर मध्ये. बियाणं कोणतं दादा याचं?
नारळी.
नारळी. ओके, चालेल चला, धन्यवाद. काय गेला दादा? सत्तावीसशे तेरा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कुठला दादा कांदा? देवरगावचा कांदा आहे, सत्तावीसशे तेरा. ओके, याची क्वालिटी मित्रांनो, पन्नास पंचावन्न प्लस कांदा आहे. काय बोला, काय झाला? सव्वीसशे एकतीस. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, रेड कलर मध्ये. कुठला दादा कांदा? देवरगावचा कांदा आहे. ओके, थोडा डावळं पिवळं मिक्स मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये कांदा. काय झाला माऊली? चोवीसशे. कुठला आहे कांदा? कांदा कुठ? सावरगावचा कांदा आहे, चोवीसशे, टू थाउजंड फोर हंड्रेड. हा काय झाला माऊली? हा दोन हजार रुपये जाईल, मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा? सावरगाव. हा रेड कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, थोडा मीडियम मिक्स कांदा आहे, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. काय बघायला काका? चोवीसशे बावीस रुपये. कुठला कांदा? तळेगावचा कांदा आहे, सिमेंट तळेगाव का? गोल्टा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, एक साईज गोल्टी रेड कलर मध्ये डार्क, ट्रॅक्टर मधलीच. काय भाव गेली काका ही?
ही एकवीस बेचाळीस.
एकवीसशे बेचाळीस. कुठली गोल्टी?
हे तळेगाव.
तळेगाव, सिमेंट तळेगाव का?
हो, सेम तळेगाव.
ठीक. काय गेले माऊली?
पावली गेले पंधराशे छप्पन रुपये.
पंधराशे छप्पन जाईल गोल्टी, थोडी बुरक्या कलर मध्ये गोल्टी. काय गेला हो काका? अठराशे बावन्न. ठीक आहे, चोपडा आहे, अठरा बावन्न. दादा काय भाव गेला?
तेवीस त्रेचाळीस.
तेवीसशे त्रेचाळीस. कुठला आहे कांदा? गंदूरचा कांदा आहे, तेवीसशे त्रेचाळीस रुपये. ठीक. कोणत्या क्वालिटीचा माल घेतो भाऊ आपण?
पण दुबई क्वालिटीचे माल घेतो.
दुबई का?
पंचावन्न.
पंचावन्न प्लस. ठीक आहे. आजच्या सरासरी मार्केट काय चालू आहे?
सरासरी आपण घेतो सव्वीस सत्तावीस पर्यंत दुबई क्वालिटी माल घेतो.
ओके, चालेल, चला, धन्यवाद.
खात काय गेली दादा? एक हजार पन्नास रुपये जाईल खात. काय गेले माऊली? चोवीसशे रुपये जायले. क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये. कुठला काका कांदा? वडनेर भैरव सर. ठीक आहे. Two two thousand four hundred rupees. काय गेला माऊली हा? एकवीसशे एकवीस, two thousand one hundred twenty one rupees. कुठला दादा कांदा? तांगडीचा कांदा आहे. ठीक आहे. मीडियम साईजमध्ये खाकी कलर, सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, ड्राय माल एकदम. क्वालिटी बघू शकता, साठ प्लस कांदा आहे. काय गेला माऊली? अठ्ठावीसशे एक रुपये जायले, two thousand eight hundred. Quality बघू शकता मित्रांनो, ड्राय माल आहे. विसा पूर्ण. काय गेला हो दादा? सत्तावीसशे तीस. ठीक आहे. कुठला आहे कांदा? कातरणीचाच कांदा आहे. सत्तावीसशे सत्तावीसशे सत्याहत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, कांदा कातरणीचा कांदा आहे. हा थोडा गुलाबी कलर मध्ये, खाकी कलर मिक्स आहे मीडियम साईज मध्ये. काय झाला माऊली हा? तेवीसशे बावन्न. कुठला आहे कांदा? विसापूरचा कांदा आहे, तेवीसशे बावन्न. ओके, धन्यवाद. हा सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, चाळीस पंचेचाळीस प्लस कांदा आहे. काय झाला दादा? काय झाला? सव्वीस. कुठला आहे कांदा? कातरणीचा आहे, सव्वीसशे रुपये, टू थाउजंड सिक्स हंड्रेड. काय गेला माऊली हा? सत्तावीसशे एकाहत्तर, two thousand seven hundred seventy one rupees. कुठला आहे दादा कांदा? कातरणीचाच कांदा आहे, सत्तावीसशे एकाहत्तर रुपये.
आम्हाला सोडते, आम्ही रोज गिऱ्हाईक आहे, उन्हाळा आपले.
काय भाव गेले?
ती गेली एकवीसशे चार रुपये.
एकवीसशे चार. ठीक आहे. कुठला कांदा आहे दादा?
मोडी मोडी.
मॉडी. ओके, चालेल, चला. एकवीसशे चार. हा सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, ड्राय माल एकदम चोपडा आहे, रेड कलर मध्ये डार्क. काय गेला दादा? अठ्ठावीसशे बत्तीस. कातरणी. काय गेला दादा? मीडियम साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला? तेवीसशे तेरा रुपये. ठीक. कुठला आहे कांदा? मीडियम क्वालिटी मध्ये मित्रांनो, रेड कलर मध्ये. काय भाव गेले काका आज?
हे गेले आज चोवीसशे एक रुपया.
चोवीसशे एक रुपये झाला. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये रेड कलर डार्क माल आहे. कुठला आहे? काजी सांगवीन.
काजी सांग.
ओके, चालेल. अजून किती कांदा?
अजून आहे आता सात आठ भर.
सात आठ घ्या. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. बावीस चौऱ्याऐंशी गेला का? बावीसशे चौऱ्याऐंशी. मीडियम मिक्स आहे, खाकी कलर मध्ये. कुठला आहे कांदा दादा?
बोयगाव.
बोयगावचा आहे. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. काय गेला हो काका हा? चोवीसशे रुपये जायले. कुठला आहे कांदा?
काजी सांगली.
काजी सांगवीचाच आहे. ठीक आहे, चालेल, चला. काय भाव गेला काका? किती गेला? हा, किती गेला? तेवीसशे त्र्याहत्तर. कुठला आहे कांदा? उर्दूचा कांदा आहे, तेवीसशे त्र्याहत्तर. मीडियम मिक्स आहे, सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. पंचावन्न प्लस कांदा आहे, पंचावन्न साठची साईज आहे, रेड कलर मध्ये डार्क. काय गेला माऊल्या?
सव्वीसशे सहा, सत्तावीस.
सव्वीसशे सव्वीसशे two thousand six hundred six रुपये, सव्वीसशे सहा रुपये होईल. कुठला आहे कांदा? तळेगावचा. बियाणं कोणतं आहे दादा याचं?
चायना डबल पत्ते. ठीक. हा सत्तावीस पंच्याहत्तर झाला का? Two thousand seven hundred seventy five rupees होईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये डार्क. कुठला कांदा?
तळेगाव.
तळेगावचा. बियाणं कोणतं याचं?
हे घरगुतीच आहे.
घरगुती चायना डबल पत्ते.
चायना हा, ट्रिपल तीन पत्तीच आहे.
ओके, चालेल. तीन पत्ती. ठीक आहे, धन्यवाद. हा तेवीसशे ऐंशी जाईल, two thousand three hundred eighty rupees. Quality बघू शकता मित्रांनो कांद्याची. कुठला कांदा?
बोपानी.
बोपाण्याचा कांदा आहे. ओके माऊली, एकवीसशे एक्कावन्न, two thousand one hundred fifty one rupees. Quality बघू शकता मित्रांनो, खाकी कलर मध्ये कांदा आहे. कुठला कांदा?
बोपानी, तालुका चांदवड.
बोपाण्याचा कांदा आहे. ठीक आहे, मीडियम साईज. तेवीसशे बावीस, two thousand three hundred twenty two rupees. कुठला आहे कांदा? शेलूपुरीचा आहे, मीडियम साईज. ठीक. काय गेली हो काका गोल्टी? गोल्टी काय गेली? पंधराशे सत्तर. कुठली गोल्टी?
नांदूर.
नांदूरची, पंधराशे सत्तर. क्वालिटी बघू शकता मित्रांनो गोल्टी. काय गेला माऊली हा बोला? चोवीसशे पन्नास. कुठला आहे कांदा?
हो, नाव सांगा तुम्ही, चला एक.
उर्दूळ. ठीक आहे, चोवीसशे पन्नास झाले, two thousand four hundred fifty rupees. Quality बघू शकता मित्रांनो, रेड क्वालिटीमध्ये पंचेचाळीस पन्नासची साईज आहे. ओके, काय गेली होई गोल्टी? ठीक आहे, बाराशे का तेराशे जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, थोडी बुरकी गोल्टी. काय गेला माऊल्या?
चोवीसशे सोळा.
सव्वीस पंचवीसशे सोळा, पंचवीसशे सोळा. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पन्नास प्लस कांदा आहे रेड कलर मध्ये. काय गेला हो दादा? हा ओ माऊली, काय बघायला?
बावीसशे छप्पन.
बावीसशे छप्पन, two thousand two hundred fifty six rupees. Quality बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम मिक्स कांदा आहे. कुठला दादा कांदा?
मालसाने.
मालसाण्याचा, तालुका चांदवड.
हा, मालसाने.
ओके, धन्यवाद.
दोन हजार.
हा दोन हजार, टू थाउजंड रुपीज. क्वालिटी बघू शकता, मीडियम मध्ये बुरका कांदा आहे. ठीक. कुठला कांदा?
नांदगावचा.
नांदगाव. हा काय गेला दादा? पंचवीसशे एक रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. कुठला दादा कांदा? उर्दूळचा कांदा आहे. ठीक आहे. माऊल्या
हा तेवीसशे रुपये गेला ना.
तेवीसशे, two thousand three hundred.
तेवीसशे एक्क्याऐंशी.
Quality तेवीसशे एक्क्याऐंशी. ठीक आहे, तेवीसशे एक्क्याऐंशी. कुठला कांदा?
उर्दूळच.
उर्दूळचा कांदा आहे, मीडियम साईज मध्ये तेवीसशे एक्क्याऐंशी रुपये. काय गेला हो काका? काय बघायला?
पंचवीस सत्तावन्न.
पंचवीसशे सत्तावन्न, two thousand five hundred fifty seven rupees. मग रोज रोज. कुठला कांदा? कातरणीचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, नारळी बियाणं आहे. ओके,
कातरणी. काय नाव?
अरुण कदम.
अरुण कदम. कोणतं बियाणं आहे?
नारळी.
नारळी. काय भाव गेले?
अठ्ठावीसशे अकरा.
अठ्ठावीसशे अकरा. अठ्ठावीसशे अकरा गेलेले आजपर्यंत, आतापर्यंतच हायेस्ट आहे आजचं अठ्ठावीसशे अकरा. पावती.
अठ्ठावीसशे अकरा कातरणीचा कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, साठ प्लस कांदा आहे रेड कलर मध्ये.
बियाणं नारळी का? किती शिल्लक आहे अजून?
क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम मिक्स कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा? तेवीसशे एक. कुठला आहे कांदा? उर्दूचा कांदा आहे, तेवीसशे एक रुपये. ठीक आहे, आवरले कांदे? ओके, चालेल, चला. हा बोला माऊली, सांगा. तेवीसशे एकोणसाठ रुपये. कुठला आहे कांदा? उर्दूचाच कांदा आहे, तेवीसशे एकोणसाठ, मीडियम साईज मध्ये. कुठला आहे? हा ठीक, उर्दूळ ना.
पंचवीसशे गेला.
हा पंचवीसशे रुपये जाईल. कुठला आहे कांदा?
उर्दूळ.
उर्दूचाच कांदा. बियाणं कोणतं आहे आपलं?
घरगुती.
घरगुती बियाणं. ओके. काय गेला माऊल्या?
चोवीसशे साठ.
चोवीसशे साठ रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज आहे, चाळीस पंचेचाळीसचा कांदा आहे. कुठला दादा कांदा? उर्दूळ. काय भाव गेला?
चोवीसशे साठ.
ओके,
चोवीसशे रुपये गेला.
चोवीसशे रुपये. मीडियम मिक्स कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा? निंबाळ्याचा आहे. ठीक. काय गेला माऊली दादा बाबा? हा चोवीसशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, थोडा मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. कुठला कांदा? तळेगाव सिमेंट. पंचवीसशे अकाउंट रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कातरणी ना? ओके, चालेल, चला. कांदे किती अजून?
कांदे थोडे राहिले.
ओके, धन्यवाद. काय बघायला? हा सव्वीसशे. हा सव्वीसशे रुपये जाईल मित्रांनो. कातरणीचा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, सव्वीसशे रुपये. ओके. हा सव्वीसशे वीस. कुठला आहे कांदा? कातरणीचाच आहे का? नारळी. ओके. काय काय गेलं माऊली सांगा?
ए, शिका शिका.
पंचवीसशे रुपये का? कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे, पंचवीसशे रुपये. हा काय गेला हो दादा?
सत्तावीसशे ऐंशी.
सत्तावीस ऐंशी, अठ्ठावीसशे वीस रुपये कमी. क्वालिटी बघू शकता रेड कलर मध्ये. कुठला दादा कांदा? कातरणीचाच. नारळी ना बियाणं?
नाही ना, साधं आहे आपलं.
चायना. ओके. झाला आज अठ्ठावीसशे अकरा कातरणीचा कांदा आहे. मग घेतला ना तुमचा पण. अठ्ठावीसशे अकरा कातरणीचा कांदा आहे. चष्मा लावा तुम्ही, चष्मा लावल्यावर चांगले दिसतात.
आपले अठ्ठावीस बस घेतले का?
मग हा काय गेला दादा?
अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे.
अठ्ठावीसशे अठ्ठावीस कातरणीचाच कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, गोळा माल आहे. ओके, धन्यवाद. हा काय गेला दादा?
पंचवीसशे रुपये.
हा पंचवीसशे झाले. मीडियम साईज मध्ये रेड कलर मध्येच कांदा आहे. कुठला कांदा? कातरणीचाच आहे. ठीक आहे, चालेल चला. हा काय गेला दादा?
सत्तावीसशे.
हा सत्तावीसशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पंचावन्न प्लस आहे. कुठला दादा कांदा? ठीक आहे, ओके. माऊल्या
यार काय बोल सांग ना.
हा सांगा. हा एकवीसशे रुपये जाईल मित्रांनो, मीडियम साईज मध्ये बुरका कलरचा कांदा आहे. हा काय गेला दादा?
बावीस साठ.
बावीसशे साठ रुपये जाईल, मीडियम साईज मध्ये रेड कलर. कुठला कांदा आहे? मतेवाडी. ओके. काय गेला? हा चोवीसशे रुपये जाईल, गुलाबी कलर, मतेवाडी शलुपुरीचा आहे का? ठीक. काय गेला दादा?
चोवीसशे काहीतरी राहिले.
ठीक आहे. कुठला कांदा? शलुपुरी. काय भाव गेला दादा आज? चोवीसशे रुपये जायले. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम मिक्स. कुठला कांदा? तळवाडे, तालुका चांदवड. ठीक. काका काय भाव गेला?
तेवीसशे तेहतीस. कुठला आहे कांदा? रायपूर बाडाना. काय बघायला दादा? हा तेवीसशे बावन्न जाईल मित्रांनो. मीडियम मिक्सच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. अरे गुलाबी कलर मध्ये. कुठला आहे कांदा? वडाळी भुईचा आहे. तेवीसशे. तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची सरासरी बाजारभावाची परिस्थिती आहे. जवळपास सरासरी मार्केट चालू आहे तेवीस, चोवीस, पंचवीस रुपयेपर्यंत सरासरी माल जाऊ राहिले आणि हायेस्ट माल आहे सत्तावीस, अठ्ठावीस, साडे अठ्ठावीसपर्यंत हायेस्ट बघायला मिळाला. सरासरी चोवीस, पंचवीस, चोवीस, पंचवीस अशी परिस्थिती आहे. गुलटी मित्रांनो, गुलटी चालू आहे जवळपास पंधराशेपासून तर सोळाशे, सतरा, अठरा, एकोणावीस आणि सुपर गोल्ट जातोय मित्रांनो दोन हजार रुपयेपर्यंत गोल्टा साईज. आणि गोल्टी चालू आहे सतरा, अठरा सरासरी चौदा, पंधरापासून तर सतरा, अठरा रुपयेपर्यंत सरासरी चालू आहे. खाद मित्रांनो हजार रुपयेपर्यंतची खाद चालू आहे माल पाहून. अशा प्रकारची सरासरी मंडी परिस्थिती आहे. तुमच्याकडे आजचा कांद्याचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.